हॅलो,
नमस्कार सर.
नमस्कार नमस्कार.
हां सर, नेहमीप्रमाणे एक प्रश्न होता, म्हणजे आपण चर्चा करतच असतो ऐतिहासिक विषयांवर. तर हां तर आज मला परशुरामाबद्दल थोडं जाणून घ्यायचं होतं. हां काही इतिहास हां काही इतिहासकारांचं मत असं आहे की परशुराम हा वैदिक होता, तर काही इतिहासकारांचं मत आहे परशुराम हा अवैदिक होता. आणि मागच्या व्हिडिओमध्ये जसं आपण चर्चा केल्याप्रमाणे परशु आणि पारसी या शब्दाचा म्हणजे अपभ्रंश होत तो नाव त्याला प्राप्त झालेलं आहे. तर नेमकं काय तथ्य आहे त्यामागं, परशुराम कोण होता?
परशुराम हा तसं तर काही ते ऐतिहासिक पात्र नाही आहे.
ओके.
काही अभ्यासकांनी जरी लिहिलं असलं, जसं चित्राव शास्त्रीने लिहिलं आहे की त्याचा काळ दिला आहे इसवी सनापूर्व ते बावीसशे काहीतरी त्यांनी दिला आहे, पण त्याला काही पुरावा नाही. आता ग्रांथिक पुरावा म्हणून ते म्हणू शकतात, पण ग्रांथिक पुरावाही म्हटला तरी तो विश्वासार्ह यासाठी नाहीये. आता इसवी सनापूर्व बावीसशे धरला आपण तर इसवी सनापूर्व पंधराशे ते इसवी सनापूर्व आठशे किंवा हजार हा जो कालावधी आहे या काळामध्ये ऋग्वेद रचला गेला आहे, सगळं विद्वानांनी मान्य केलं. तर मग तो ऋग्वेदात त्याचा उल्लेख पाहिजे होता. ज्या अर्थी ऋग्वेदात उल्लेख नाही याचा अर्थ तो ऋग्वेदाच्या आधी काही होऊन गेलेला नाहीये. आणि त्याचा हा त्याचा उल्लेख महाभारतात आणि रामायणात सापडतो.
म्हणजे हा म्हणजे परशुरामांचा वेदामध्ये उल्लेखच नाही.
नाहीये नाहीये.
ओके ओके हा
हा हा.
मग
तर वैदिक होता की अवैदिक होता हा प्रश्न पडायला नको, पण आता तुम्ही विचारलाय म्हणून सांगतो की तो वैदिकांचा त्यांचं काही देणं घेणं नाही, कारण परशुरामाची कहाणी पहिल्यांदा महाभारतात येते आणि महाभारत हे इसवी सनाच्या पहिल्या शतकातलं आहे, पहिल्या किंवा दुसऱ्या शतक हा जो काळ आहे त्या त्याला महाभारताचा काळ मानला आहे. महाभारताचा काळ म्हणजे रचना काळ. महाभारत घडलं की नाही हा आणखी वेगळा मुद्दा आहे, त्याचा काळ ठरवता येत नाही आपल्याला, कारण त्याचे ऐतिहासिक पुरावे कोणतेच नाहीये. ते महाकाव्य आहे. त्या महाकाव्यात पहिल्यांदा आपल्याला परशुरामाचं जे व्यक्तिमत्व आहे ते चितारलं आहे. आणि नंतर मग इसवी सनाचं चौथं शतक जे आहे त्यात वाल्मिकी रामायण रचलं गेलं. तर त्याच्याबद्दलची धारणा अशी आहे की रामायणाच्या घटना आधी घडल्या आणि नंतर ते लिहिलं गेलं. हा म्हणजे हे अभ्यासकांचं मत आहे. आणि जे परंपरावादी लोक आहेत त्यांचं म्हणणं आहे की रामायण आधी लिहिलं गेलं आणि त्यानुसार रामायण घडलं.
आता लिहिल्यानुसार ते घडत नाही, कारण प्रत्येक घटना ह्या पुस्तकात पाहून पाहून घडत नाही. तर तेव्हा ह्या दोन्ही गोष्टींना तसं काही ऐतिहासिक अर्थ नाही आहे. तर रामायणात त्याला थोडंसं जास्त क्रूर क्रूर आणि भयंकर प्रभावी असं चित्रण त्याचं केलं आहे. आता ह्या दोन ग्रंथांमध्ये साधारणतः चारशे वर्षाचं अंतर आहे. आता एकच व्यक्तिमत्व दोन्ही ग्रंथामध्ये असू शकत नाही ना.
बरोबर.
म्हणजे एखाद्या माणसाचं आयुष्य शंभर वर्षे आपण गृहीत धरलं तरी ते चारशे वर्षाचा जो काळ आहे तो मोठाच आहे. तर त्या ही शंका कोणाला येणं स्वाभाविक आहे. त्यामुळे मग एक कथा रचली गेली की परशुराम हा चिरंजीव आहे, म्हणजे तो अजूनही जिवंतच आहे, अशी अशी एक समजूत पसरवली गेली. तर या मागचं कारण फक्त आपण पहिल्यांदा समजून घेऊ, म्हणजे वैदिक की अवैदिक याही प्रश्नाचं उत्तर मिळून जाईल. तर इसवी सनाचं पहिलं शतक हे प्रामुख्याने शुंग आणि कण्व हे दोन जे राजवटी होत्या ह्या ब्राह्मण राजवटी होत्या. आणि या काळामध्ये भृगु नावाचे जे ब्राह्मण होते, भृगु गोत्रातले, हा, तर ते प्रभावी झाले. आणि त्यांचा हा जो काळ आहे साधारणतः दोनशे वर्षाचा काळ आहे. तर त्याच काळामध्ये त्या चारशे वर्षाचा एक काळ काही लोक तर इसवी सनापूर्व दुसरं शतक, इसवी सनाचं दुसरं शतक, असे दोन शतक ते मानतात काही लोक. तर हे आपण गृहीत धरलं, पण दोनशे आपण गृहीत धरू, चारशे मोठा काळ आहे त्याचा. तर त्या काळामध्ये जे भृगु गोत्रातले ब्राह्मण होते ते प्रभावी ठरले आणि मग राजाश्रय त्यांना त्या काळात मिळाला. शुंग कण्व असतील की आणखी काही राजवटी असतील मगध, बिहार या भागातल्या, तर त्या लोकांनी ब्राह्मणांना अनुकूल असे ग्रंथ लिहिले आणि त्या ग्रंथामध्ये इतरांना त्यांनी हीन लेखलं. उदाहरणार्थ मनुस्मृती. मनुस्मृती हा जो ग्रंथ आहे, बाबासाहेब आंबेडकरांनी इसवी सन पूर्व एकशे एक्कावन्न हा त्याचा काळ सांगितला आहे. म्हणजे म्हणजे साधारणतः इसवी सनापूर्वी दीडशे वर्षापूर्वी तो ग्रंथ लिहिला गेला. म्हणजे दीडशे वर्षापासून भृगु गोत्राचे जे ब्राह्मण होते प्रभावी ठरले असा त्याचा अर्थ होतो. मनुस्मृतीमध्ये ब्राह्मणांचं स्थान उच्च आणि मग क्षत्रिय किंवा इतरही लोकांचं स्थान नीच दाखवलेलं आहे. आणि जे चार वर्णाच्या बाहेर आहेत त्यांना अतिशूद्र अस्पृश्य ठरवून त्यांना गावकुसा बाहेर राहायला भाग पाडलेला आहे. तर ही जी आताची उतरंड दिसते आपल्या जातीची थोडीफार शिल्लक असलेली, ती तिच्यामुळे अशी मनुस्मृतीतल्या ह्या ज्या गोष्टी आहे त्या कारणीभूत आहे. आणि ज्या लोकांनी मनुस्मृतीची रचना केली, आता मनुस्मृती शब्द ऐकल्याबरोबर आपल्याला मनु मनु म्हणजे राजा होता आणि तो क्षत्रिय होता वगैरे वगैरे कथा लोक सांगतात.
पण मनुस्मृतीच्या प्रत्येक अध्यायाच्या शेवटी इति श्री भृगु प्रोक्तम, भृगु नावाच्या कुळा गोत्राच्या ब्राह्मणांनी सांगितलेली गोष्ट, असं प्रत्येक श्लोकाच्या शेवटी एक वचन येते. तर त्यात स्वतः मनुस्मृती सांगते किंवा हे भृगुनी रचलेलं आहे आणि त्याचं ज्यांनी ती रचली, आता हे अनेकांनी रचली आहे, आणि या त्यापूर्वीच्या अनेक स्मृती ज्या होत्या म्हणजे ब्राह्मणांनी तयार केलेले धर्मग्रंथ, कायद्याचे ग्रंथ, तर त्याचं संकलन केलेला तो ग्रंथ मनुस्मृती आहे. पण बाबासाहेब आंबेडकरांनी त्याच्या लेखकाचं नाव सांगितलं सुमती भार्गव नावाचं. सुमती भार्गव नावाच्या ब्राह्मणांनी तो ग्रंथ रचला.
मनुस्मृती.
हा, नाव मनुचं दिलं. मनु म्हणजे एक क्षत्रिय राजा, आणि मग त्याचं नाव दिलं, बदनाम होईल तर तो होईल आणि शासन होईल तर ते बाकीच्यांना होईल, आणि भृगु नावाचे ब्राह्मण मात्र सुरक्षित राहतील अशी व्यवस्था त्या शब्दामध्ये आहे. आता एक उदाहरण आपण घेऊया की राजस्थानच्या न्यायालयाच्या समोर मनुचा पुतळा एका न्यायाधीशांनी बसवला. तो पुढे मग भाजपचा खासदार झाला, मंत्री झाला, नंतर राज्यपाल झाला वगैरे वगैरे, त्याला अनेक पद मिळाले. तर तो जो मनुचा पुतळा आहे तो काही राजाचा नाही आहे, तो ऋषीचा पुतळा आहे.
ओके.
म्हणजे मनु म्हणायचं आणि ऋषीचा पुतळा बसवायचा, म्हणजे मनु ऋषी होता असंही त्यातून त्याला सूचित करायचं. तर हे हे एवढं विस्ताराने सांगण्याचं कारण असं की भृगुकुळातले लोक स्वतःला भार्गव म्हणायचे. हा, आणि परशुरामाचं एक नाव भार्गवराम असं आहे.
अच्छा.
हा, आणि महाभारताचे रचयिते सुद्धा व्यासाचं नाव आपल्याला माहिती आहे. मग व्यासाचा शिष्य वैशंपायन, वैशंपायनानंतर मग द्वैपायन वगैरे ऋषींचे नाव येतात. मग सूत नावाचा एक लेखकाचा वर्ग आहे, त्यांचे नाव येतात. पण हा हे महाभारत इसवी सनाच्या पहिल्या शतकामध्ये जे दूषित केलं, म्हणजे ब्राह्मणांच्या अनुकूल केलं, तेही ह्या भृगु गोत्रातल्या ब्राह्मणांनी केलं. आणि त्या गोत्राचं जे काही प्रतीक होतं ते परशुराम आहे.
अच्छा.
म्हणजे एक तर स्पष्ट आहे की ते वैदिकांच्या अनुकूल असं ते लिखाण केलं आहे आणि इतरांना अवैदिकांना हीन लेखण्यात आलेलं आहे. महाभारतामध्येही हा प्रकार झालाय. महाभारतातला कर्ण हा सूतपुत्र आहे म्हणून त्याला जी द्रौपदीच्या तोंडी जी वाक्य आलं की तुला या स्वयंवरात भाग घ्यायचा अधिकार नाहीये. आणि मग म्हणजे जे दुय्यम पात्र जे ठरवले त्या महाभारतातले सगळे असे शूद्र या वर्णातले आहे. तर त्यामुळे महाभारत सुद्धा वैदिकांच्या प्रभावाखाली रचलं गेलं, मनुस्मृती त्या काळात रचली गेली. आणि सगळ्यात महत्वाचं, ज्या गीतेला जीव की प्राण मानतात आपले भारतीय लोक, ती गीता सुद्धा महाभारताच्या भीष्म पर्वाचा भाग आहे. भीष्म पर्वामध्ये गीता भगवद्गीता पर्व आहे, त्यातून मग आताची गीता साकारली गेली. इसवी सनाच्या पहिल्या शतकामध्ये ह्या घडामोडी घडल्या. म्हणजे राज्यसत्ता ही ब्राह्मणांच्या ताब्यात असल्यामुळे त्यांना अनुकूल असे हे तीनही ग्रंथ, मनुस्मृती, महाभारत आणि गीता. तर ह्या गीता हा तत्वज्ञानाचा ग्रंथ आहे, त्याच्याबद्दल वेगळी चर्चा केव्हा तरी करू आपण. पण महाभारतामध्ये पहिल्यांदा आपल्याला भार्गवराम जे भृगु गोत्रातल्या लोकांचा नायक हा आपल्याला दिसतो, म्हणून तो वैदिकांचाच आहे, तो अवैदिकाचा असण्याचं काही कारण नाही.
दुसरा एक प्रश्न सर, दशावतारामध्ये परशुराम दाखवला जातो, विष्णूचा एक अवतार, आणि हा आणि त्यांनी कोकणातले शेतकरी नष्ट केले, क्षत्रियांचा संहार केला, म्हणजे ते नष्ट केले, आणि चित्पावन ब्राह्मण किंवा कोकणस्थ ब्राह्मण तिथून त्यांना म्हणजे रक्षण झालं त्यांचं आणि तिथून त्यांचा प्रसार वाढत गेला. हे यामागे काय तथ्य आहे सर?
नाही, आता हे कसं आपण महाराष्ट्रातले असल्यामुळे कोकणाबद्दल बोलतो, पण हा जो पश्चिम किनारा आहे, समुद्र किनारा भारताचा, या या पश्चिम किनाऱ्यामध्ये जे लोक वसले ते परशुरामाला आपलं दैवत मानतात. आणि त्याला कारण की इराणमधून काही चौदा प्रेत बहुतेक आली अशी कथा आहे परशुरामाबद्दलची. आणि ते प्रेत अर्धमेल्या अवस्थेत होती, कारण भारतीय संस्कृती कोशकार पंडित महादेव शास्त्री जोशी यांनी आपल्या कोशामध्ये ही नोंद केली आहे की ते इराणी लोक त्यांची जहाजं फुटली असतील आणि त्यामुळे कदाचित ते वाहत वाहत त्या पश्चिम किनाऱ्याला लागली आणि त्यांना त्यांनी वाचवलं आणि चितेत चितेतून त्यांना पावन केलं. म्हणजे चिता ज्या रचल्या होत्या काही लोकांच्या त्याच्या अग्नीतून पावन केलं म्हणून चित्पावन असा एक उत्पत्तीची कथा ही कोकणी कोकणात राहणाऱ्या कोकणस्थ ब्राह्मणांबद्दल सांगितली जाते. पण अशाच प्रकारची कथा केरळमध्ये सुद्धा आहे, कच्छच्या जिथपर्यंत म्हणजे गुजरातचाही समुद्र किनारा आहे तिथपर्यंत जिथे लोक राहतात ते परशुराम क्षेत्र म्हणून त्या परिसराला मानतात. तर चित्पावन या शब्दाचा एवढाच अर्थ की बा हे मरणार होते किंवा मरणासन्न अवस्थेत होते, त्यांना वाचवण्याचं काम या परशुरामाने केलं. आणि पुढची कथा अशी आहे की परशुरामाने आपल्या आईलाच मारला, आईचा खुनी आहे तो, आणि त्यामुळे मग त्याचं त्याला आपल्या धार्मिक विधीमध्ये त्यावेळेचे ब्राह्मण सहभागी करून घेत नव्हते, म्हणजे जे काही श्राद्ध विधी करायचे असतील ते आपल्या पूर्वजांसाठी, तर त्या कामात त्या चित्पावन लोकांनी परशुरामाला मदत केली अशी दुसरी कथा आहे. हे मिथकच आहे. मिथक हे पूर्णतः सत्य नसतं तर पूर्णतः असत्यही नसतं. त्यातून एवढंच कळलं की परशुरामाला मानणारा एक वर्ग त्या काळात तयार झाला होता आणि त्या लोकांनी परशुरामाला साथ दिली आणि त्यांचे पहिले प्रतिस्पर्धी होते ते क्षत्रिय होते, म्हणजे त्यांना सत्ता प्रस्थापन करायला अडथळा क्षत्रियांचा होता. आणि मग क्षत्रियांना हीन लेखण्याकरता त्यांनी मग परशुरामांनी कार्तवीर्य अर्जुनाला कसं मारलं आणि कार्तवीर्य अर्जुनांनी परशुरामाच्या आश्रमातल्या गायी कशा पळवल्या या कथा रचल्या गेल्या. आता एक स डांगे म्हणून फार मोठे विद्वान होऊन गेले आपल्या महाराष्ट्रातले आणि काही काळ ते नागपूरला होते, मुंबई विद्यापीठात सुद्धा ते संस्कृत विभाग प्रमुख होते आणि विद्वान होते. त्यांचं असं म्हणणं आहे की त्या स्त्रिया असल्या पाहिजेत, म्हणजे गायी पळवल्याने कोणी युद्ध करत नाही, तर स्त्रिया पळवल्या असाव्यात. म्हणजे आणखी त्यांनी भर टाकली स डांगेंनी त्या कथेत. आणि या संघर्षाला स्त्री स्त्रियांना पळवणे म्हणजे काहीतरी वाईट काम केलं कार्तवीर्य अर्जुनांनी असं ठरवून त्याला वध्य ठरवलं, म्हणजे मारण्याची योग्य तो आहे असं आताची अभ्यासक असे लिहितात, हे आपल्या लक्षात येतं. पण मुळात हा क्षत्रिय विरुद्ध ब्राह्मण हा संघर्ष होता आणि हा संघर्ष आपल्याला पुराणांमध्ये वसिष्ठ आणि विश्वामित्राच्या रूपाने दिसतो. विश्वामित्राला ब्रह्मर्षी व्हायची इच्छा होती, पण वसिष्ठ त्याला ते पद द्यायला तयार नव्हता. आणि मग त्यांनी ज्या कुरघोड्या केल्या एकमेकावर, त्याच्या कथा अनेक पुराणामध्ये आपल्याला आढळतात. तर ब्राह्मणांनी त्यासाठी एकच मार्ग अवलंबला, तो म्हणजे मनुस्मृती रचली आणि त्या क्षत्रियांना त्यांनी हीन लेखलं आणि त्यांना क्षत्रियत्व देण्याचा अधिकार ब्राह्मणांकडे राखून ठेवला. त्यानंतरही काही स्मृती तयार झाल्या, अनेक ग्रंथ तयार झाले, अगदी अलीकडे सतराव्या शतकापर्यंत ग्रंथ तयार झाले. त्या ग्रंथामध्ये त्यांनी तर सरळ क्षत्रिय आता शिल्लकच नाही, नंदांतम क्षत्रिय कुलम अशी घोषणा करून टाकली. आणि मग ब्राह्मण आणि शूद्र दोनच वर्ण आहेत आणि ज्या शूद्रांना क्षत्रिय व्हायचं असेल त्यांनी ब्राह्मणांना दक्षिणा द्यायची आणि दक्षिणा देण्याच्या पद्धती त्यांनी फार वेगवेगळ्या शोधून काढल्या. मला वाटते मागच्या वेळेस आपण यावर चर्चा केली की हिरण्यगर्भ महादान विधी हा जो विधी आहे त्यात सोन्याचा हंडा करायचा माणसाच्या आकाराचा, त्यात लहानसं दार ठेवायचं आणि त्या दारातून ज्याला क्षत्रिय व्हायचं आणि प्रवेश करायचा आणि त्या हंड्याला बाहेरून थोडासा चटका द्यायचा अग्नीचा, म्हणजे तो पवित्र झाला आणि बाहेर काढून तो सोन्याचा हंडा घरी घेऊन जायचा. अशा तऱ्हेने ब्राह्मण त्या काळात जे श्रीमंत झाले क्षत्रियावर त्यांनी कुरघोडी केली, त्यांची राज्य हडपली, त्यांच्या शेती हडपल्या, त्यांच्या स्त्रिया हडपल्या. कारण परशुरामाचं वर्णन जे येतं रामायणात वगैरे, तो म्हणजे क्षत्रियांच्या स्त्रियांच्या पोटात जे गर्भ आहे ते गर्भ फोडणारा असं त्याचं वर्णन. जे इंद्राचं वर्णन आहे तेच वर्णन परशुरामाचं आहे. आणि इंद्र हे जे देवाचा राजा म्हणून ते दैवत म्हणून आता पूजनीय नाही, पण त्याचं मूळ आपल्याला इराणमध्ये सापडतं. आणि हा जो भार्गवराम आहे याला परशुराम म्हणतात. तर परसुमस नावाचा जो प्रदेश होता इराणमधला त्याला पुढे पर्शिया म्हटलं गेलं. तर त्या भागातला भागातले लोक जे भारतात आले ते इथल्या लोकांवर त्यांनी वर्चस्व गाजवण्याकरता अशा तऱ्हेच्या कथा तयार केल्या. आणि तुम्ही आता उल्लेख केला की तो दशावतारामध्ये आहे, दशावतारामध्ये त्याला स्थान आहे, पण परशुरामाची मंदिरं फारशी आपल्याला दिसत नाही. कोकणामध्ये परशुराम लोटे मंदिर आहे की इतर ठिकाणी दिसत नाही. एवढंच नाही तर आता तो जर अवतार आहे म्हणजे विष्णूचा, आणि त्या विष्णूच्या सगळ्या अवतारावर पुराणं रचली गेली, पण परशुरामावर एकही पुराण रचलं गेलं नाही. म्हणजे तो तसाही बहिष्कृत आहे ब्राह्मणांच्या दृष्टीने सुद्धा. आणि दुसरी गोष्ट परशुरामाची गंमत अशी की राम हा विष्णूचा अवतार मानला गेला. आता रामाचं स्तोम खूप वाढलं अलीकडे, तर त्या रामाच्या विरोधात परशुरामाची लढाई दाखवली आहे रामायणात.
अरे बापरे. हा हा.
वाल्मिकी रामायणात तो त्याचं येणं हे फार भयानक दाखवलं, त्याचा प्रवेश फार प्रभावी दाखवला वाल्मिकी रामायणात. पण तो जेव्हा त्या स्वयंवराच्या वेळेस त्याला असं कळतं की जे शिवधनुष्य आहे जे रामाने स्वयंवराच्या वेळेस तोडलं सीतेला मिळवण्याकरता, तर तो रागारागानी त्याला जाब विचारतो, हे शिवधनुष्य तू का तोडलं? तर तो म्हणतो हा स्वयंवराचा भाग आहे. तर मग तो भांडतो, त्यात युद्ध होतं आणि परशुरामाला राम हरवतो. म्हणजे परशुरामाकडून परशुराम हा रामाकडून पराभूत होतो हे वाल्मिकी रामायणातच लिहिलं आहे. नंतर शिवाकडे एकदा तो परशुराम जातो तेव्हा मध्ये त्याला गणपती अडवतो, तो गणपतीला तो आपला परशु फेकून मारतो. तर त्यामुळे त्याचा एक दात तुटलेला जो दात दाखवतात परशुरामाचा, आपल्या गणपतीचा, तर तो परशुरामाने तोडला अशी कथा पुन्हा रचली त्यांनी. आता गणपती हा बहुजन समाजाचं नेतृत्व करणारा नेता, लोकशाही पद्धतीतला, तर त्याचा दात तोडणारा परशुराम याचा अर्थ तो लोकशाहीच्या विरोधातला आहे. राम जर सर्वांच्या मनामनात आहे तर त्याच्या विरोधात परशुराम जर जात असेल तर परशुराम हा बहुजन समाजाच्या विरोधातला आहे, हा एक संदेश गेला आहे. तर त्यामुळे म्हणजे एक एक दोन अवतार आपसात भांडतात असं बाबासाहेब आंबेडकरांनी रीडर्स इन हिंदुइझम मध्ये लिहिलं आहे की जर रामही हा विष्णूचा अवतार असेल आणि परशुरामही हा विष्णूचा अवतार असेल तर हे भांडतात कशासाठी, यांचा अवतार झाला कशासाठी नेमका? तर असा प्रश्न श्रद्धाळू लोकांच्या मनात येत नाही, कारण ते दोघांनाही दैवत मानतात, पण जो विचार करतो त्याच्या मनात हा प्रश्न येऊ शकतो. आणि दुसरं, आता रामाचा उल्लेख मी केला, जो बहुजन समाजाचं नेतृत्व करणारा एक नेता होता, की गणपती हा लोकशाही पद्धतीतला नेता होता. तिसरं महत्वाचं व्यक्तिमत्व म्हणजे रेणुकेचं आहे. रेणुकेला त्यांनी पुराणांनी परशुरामाची आई म्हटलं आहे आणि तिला चरित्रहीन दाखवण्याचा प्रयत्न पुराणांमध्ये केलेला आहे. तर जमदग्नी मग ज्या चार मुलांना सांगतो की हिला मार, तो ते तीन मुलं काही ऐकत नाही, पण हा परशुराम मात्र मारतो आणि तिचं मुंडकं वगैरे तुटलं, मग ते मातंगी मातंगी नावाची ती देवता आहे रेणुका, आणि यल्लम्मा नावाची देवता तिकडे कर्नाटकात आहे. तर यल्लम्मा आणि रेणुका एकच आहे असं अभ्यासकांचं मत आहे, डॉक्टर राची ढेरे वगैरे. आणि तिकडे मरियम्मा नावाची देवता आणखी कर्नाटकात आहे. तर मरियम्माचं मुंडकं रेणुकेला लावलं आणि रेणुकेचं मुंडकं मरियम्माला लावलं, अशा प्रकारचं ते मिथक तयार करण्यात आलं.
म्हणजे मातंग, आता मरियम्मा ही मातंग आहे मुळात आणि रेणुकेलाही मातंगी म्हटलं आहे. तर मातंग हा शब्द जो आहे तो हत्ती ज्याचं कुलचिन्ह आहे, मातंग म्हणजे हत्ती, हत्ती ज्याचं कुलचिन्ह आहे असे लोक म्हणजे जे पुढल्या काळात अस्पृश्य ठरवले गेले. आताही अस्पृश्याच्या यादीत मातंगांचा समावेश आहे, पण बुद्धाच्या काळात प्रसेनजित राजा जो होता तो मातंग होता. मातंगांची राज्य भारतात होती, ते काही साधारण लोक नव्हते. मातंग ऋषी नावाच्या ऋषीचा उल्लेख वाल्मिकी रामायणात येतो, पण तिथेही त्याला हीन लेखण्याचा प्रयत्न वाल्मिकी रामायणात झाला, त्याला अस्पृश्य ठरवण्याचा प्रयत्न झालाय. आणि आता तर मातंग अस्पृश्यच आहे. तर त्या मातंगांच्या ज्या राज्याची प्रमुख जी मातृदेवता आहे ती मातंगी, तिलाच रेणुका म्हटलंय. आणि तिला मारणं म्हणजे मातृदेवता, मातृसत्ताक पद्धतीला विरोध करणारा परशुराम हा पितृसत्ताक पद्धतीचा पुरस्कर्ता असला पाहिजे असं या मिथकातून दिसतं. आणि दुर्दैव असं आहे की तिचं एक नाव जे आहे रेणुकेचं ते एकवीरा आहे. एकवीराचा अर्थ असा होतो की परशुरामासारख्या वीराला जन्म देणारी आई. आता आता खरंच म्हणजे हा जन्म ज्याला जन्म दिला त्यांनी जर आईला मारलं असेल तर परशुराम हा काही चांगला सुपुत्र नाही आहे, कुपुत्रच आहे. आणि आईला त्याच्यावर नाव पडणं ही सुद्धा एक षडयंत्राचा भाग आहे. भाषा विज्ञानामध्ये काही गोष्टीचं उदात्तीकरण केलं जातं, काही गोष्टींना हीन लेखलं जातं, तर त्यातला हा प्रकार आहे. अशा तऱ्हेने मातृसत्ताक पद्धतीच्या विरोधात रामासारख्या राजाला विरोध करणारा आणि विशेषतः गणपतीला विरोध करणारा, म्हणजे हिंदूंना जे अतिशय आदरणीय पूजनीय अशी दैवत आहे त्यांच्या विरोधातला परशुराम हा ब्राह्मणांचं नेतृत्व करणारा त्यांचा प्रतिनिधी आहे, त्यामुळे तो वैदिकांचाच आहे. आणि ब्राह्मण क्षत्रिय संघर्ष हा ब्राह्मण क्षत्रियांपुरता सीमित नाही, तर ब्राह्मण आणि बहुजन असा संघर्ष हा आहे. त्या संघर्षाचा प्रतीक म्हणून आजही ब्राह्मण महासभा किंवा ब्राह्मण सभा त्याला आपलं दैवत मानते आणि एक क्षत्रियांना नष्ट करण्याचा प्रयत्न करणारा, म्हणजे आज क्षत्रिय म्हणून जे आता महाराष्ट्रात मराठा आहे, प्रामुख्याने राजपूत आहेत, उत्तर भारतामध्ये यादव आहेत, जाट सुद्धा स्वतःला क्षत्रिय म्हणतात, हरियाणातले ठाकूर आहेत, बिहारपर्यंत, म्हणजे भारतभर ठाकूर म्हणजे राजपूत, जाट, यादव आणि काही ठिकाणी कुर्मी सुद्धा नितीश कुमार सारखे हे स्वतःला क्षत्रिय म्हणतात. अनेक जाती अशा आहेत जे स्वतःला क्षत्रिय म्हणतात. त्यांच्या विरोधात जर परशुराम असेल, हे प्रतीक असेल, तर हे अख्ख्या पंच्याऐंशी टक्के बहुजन समाजाच्या विरोधातलं हे प्रतीक आहे असं या मिथकातून स्पष्ट होतं. म्हणजे माझं मत जे तयार झालं ते या मिथकांच्या अभ्यासातून तयार झालेलं आहे.
खरं आहे सर. म्हणजे आता तुम्ही स्पष्टपणे सांगितले आहे की हा बहुजनांविरोधी एक वैदिक नेता होता. मला दुसरा एक प्रश्न विचारायचा होता. महात्मा फुलेंनी पण परशुरामास पत्र लिहिलं होतं ते पत्र काय होतं?
हो हो हो.
त्यात महात्मा फुलेंचं काय म्हणणं होतं?
म्हणजे महात्मा फुले म्हणजे एक असं व्यक्तिमत्व होतं की म्हणजे आता शंभर दीडशे वर्षापूर्वीचं पत्र आहे, दीडशे वर्षापूर्वीचं.
हं, हं.
तर त्यात त्यांनी कारण परशुरामाला जे लोक चिरंजीव मानतात त्यांच्यासाठी ते पत्र आहे, त्यांचे डोळे उघडणारं पत्र आहे.
हं, हं. हं, हं.
तर तो परशुरामाला ते पत्र लिहिताना महात्मा फुलेंनी म्हटलं की तू जर जिवंत आहेस तर तुझे जे आता इथे बांधव आहेत त्यांच्या अवस्थेला कारण कोण आहे, तर त्या लोकांना ते पत्र आता मी वाचूनच दाखवतो आणि असे माझ्या समोर आहे ते पत्र.
हं. हं. हं, हं. हं, ग्रेट.
तर हा ते पत्र <laughs> मजेदार पत्र आहे.
हं.
आता तुम्ही प्रश्न विचारला म्हणून ते पत्र वाचणं आवश्यक आहे, म्हणजे त्याशिवाय नाही करणार, त्याचा मूळ आशय जो आहे तो कळणार.
हं, हं, हं.
हा महात्मा फुले लिहितात की चिरंजीव परशुराम उर्फ आदिनारायणाचा अवतार यास मुक्काम सर्वत्र ठाई.
हं. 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 हं, हं.
आता तो देवच असल्यामुळे सर्व ठिकाणी राहतो. अरे दादा परशुरामा, तू ब्राह्मणांच्या मड्यापासून चिरंजीव आहेस, तू कडू का होईना परंतु विधिपूर्वक कारली खाण्याचा धिक्कार केला नाहीस.
हं, हं. हं. हं.
तुला पहिल्यासारखे पोळ्यांच्या मढ्यांपासून दुसरे नवीन ब्राह्मण उत्पन्न करावे लागणार नाहीत. पण हल्ली येथे तू जो मढ्यांपासून उत्पन्न केलेले ब्राह्मण यापैकी कित्येक ब्राह्मण विविध ज्ञानी बनून राहिले आहेत, बसले आहेत, त्यांना काही अधिक ज्ञान सुद्धा देणे तुला जरूर पडणार नाही.
हं. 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 हं.
फक्त तू इथे ये आणि त्यांनी शूद्रांची गाजरे खाल्ल्याबद्दल त्यांना चांद्रायण प्रायश्चित्त देऊन त्यांच्याकडून तुझ्या वेदमंत्र जादूच्या सामर्थ्याने पहिल्यासारखे काही चमत्कार इंग्लिश, फ्रेंच वगैरे लोकात करून दाखवू म्हणजे झाले.
हं. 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 हं.
तू असा तोंड चुकून पळत फिरू नको. तू या नोटिशीच्या तारखेपासून सहा महिन्याचे आत येऊन हजर झाल्यास मी तर काय, पण एकंदर सर्व जगातील लोक तुला तू सर्व साक्ष आदिनारायणाचा अवतार खास आहेस म्हणून मान देतील. व तू तसे न केल्यास येथील महार मांग आमच्या म्हसोबाच्या पाठीस लपून बसलेल्या तुझ्या विविध ज्ञानी म्हणणाऱ्या ब्राह्मण बच्चास ओढून आणून त्यांची फटफैजी करण्यास कधी कमी करणार नाही आणि तेणे करून त्यांच्या तुणतुण्याची तार तुटून त्यांच्या झोळीत दगड पडल्याने त्यास विश्वामित्रासारखे उपाशी मरू लागल्यामुळे कुत्र्याचे फरे खाण्याचा प्रसंग आणू नको. आपला खरेपणा पाहणारा ज्योतिराव गोविंदराव फुले, तारीख पहिली माहे ऑगस्ट सन अठराशे बहात्तर. म्हणजे आता याही गोष्टीला दोनशे दीडशे वर्षाच्या वर झाला काळ, मोठा काळ झाला.
हं. हं, हं, हं.
अशा तऱ्हेचं हे जे पत्र आहे हे पत्र लिहिलं त्यांनी, पुढे त्यांनी अखंड लिहिला, तो अखंड सुद्धा आता वाचून दाखवतो. परशुरामानं आपल्या आईचा जे क्षत्रियाच्या पोटातील गर्भाचा निर्दयतेने खून केला त्याबद्दलही महात्मा फुले एका अखंडामध्ये त्यांचा निषेध करतात. परशुराम देवसाचा वध करी अर्भकांचा, आर्या अवतार परशुरामाचा, वैरी विधवांचा बाळेवधी, पोटीपुत्र होता पर परशुरामाने वधली शस्त्राने तांदी बाळे, वध केला सात रेणुका मातेचा, लाडका पित्याचा दैव कैचा.
म्हणजे अशा तऱ्हेने आपल्याच आईचा वध करणारा हा दैवत कसा असेल? पित्याचा लाडका असू शकते, पित्याच्या मनात त्यांच्या बायकोबद्दल संशय आला असेल तिच्या चरित्राबद्दल, पण आईला मारणारा हा दैवत कसा होऊ शकते, असा एक प्रश्न महात्मा फुलेंनी विचारला. आणि या या प्रश्नात दोन तीन गोष्टी आहेत. एकतर आताचे ब्राह्मण काही तुझ्यासारखं वागत नाही, ते शूद्राकडून गाजरं खातात म्हणजे कोणाकडून काही खातात, ते आता भ्रष्ट झाले आहेत, तर त्यांना जाब विचारण्याकरता तू इथे यायला पाहिजे, त्यांना शुद्ध करण्याकरता यायला पाहिजे. आणि तू जर आदिनारायणाचा अवतार आहे, सर्व साक्ष आहे, सर्वत्र ठाई आहे, चिरंजीव आहेस, तर ह्या सहा महिन्याच्या आत या नोटीसीच्या तारखेपासून तू मला भेटला नाही तर मग तुला कोणी मान देणार नाही. आणि महारमांग लोक मसो महारमांग जे लोक आहेत आमचे, ते मसोबाच्या पाठीत लपून बसलेल्या तुला तुझ्या विविध ज्ञानी म्हणणाऱ्या ब्राह्मण बच्चा, ते ब्राह्मण लोक आधार घेतात सर्वसामान्य लोकांचा आणि स्वतःची तुंबडी भरतात, तर त्यांना तू बाहेर काढ आणि नाहीतर आम्ही काढू, अशा तऱ्हेचं ते थोडंसं आव्हानात्मक ते पत्र आहे. आणि त्या अखंडामध्ये सुद्धा तशा प्रकारचं आव्हान त्यांनी केलेलं आहे. असं हे महात्मा फुलेचं पत्र फार गाजलं, काही लोकांना ते आवडलं नसेल त्या काळात, पण आजच्या काळात आपण विचार केला तर ते पत्र बरोबर होतं आणि परशुराम हे दैवत असू शकत नाही कुणाचंच. ब्राह्मणांचं असेल तर ब्राह्मणांना काय करायचं नेमकं, क्षत्रियांच्या विरोधात लढा उभारायचा आहे का किंवा लढाई करायची का, रस्त्यावर यायचं आहे का, ते अजून काही आले नाही. गोष्टी केल्या त्यांनी खूप मोठ्या आणि प्रत्यक्षात त्यांनी ते काही केलं नाही असं दिसतं. नाही, एक मुद्दा राहिला आपल्या चर्चेत की परशुराम चिरंजीव आहे अशा प्रकारच्या कथा जरी असल्या गेल्या तरी त्या ब्राह्मणांच्या ग्रंथामध्ये परशुराम हा मरणार आहे अशा प्रकारचेही श्लोक सापडले. आणि जैन पुराण जे आहे आदिपुराण, त्या आदिपुराणात त्यांनी सुभौम नावाचा जो राजा होता, कार्तवीर्य अर्जुनाचा मुलगा, त्यांनी परशुरामाला मारल्याची कथा आहे. म्हणजे एकीकडे परशुराम एकवीस वेळा निक्षत्रिय पृथ्वी करतो असं म्हणतो, तर जैन पुराणामध्ये मात्र ह्या सुभौम राजांनी एकवीस वेळा ब्राह्मण म्हणजे निक्षत्रिय तर निब्राह्मण म्हणजे ब्राह्मण विरहित अशी पृथ्वी केली असं जैन महापुराण, पद्मपुराण, हरिवंश पुराण, जैन पुराण कोश ह्या जैन साहित्यामध्ये अशा प्रकारच्या कथा आलेल्या आहेत. म्हणजे तो जिवंत आहे हे त्यांनी अमान्य केलेलं आहे.
आता जैन साहित्यामध्ये सर हे दशावताराबद्दल किंवा परशुराम विष्णूचा अवतार आहे वगैरे असं काही संदर्भ सापडतात का? म्हणजे हे जे मिथक आहेत, जसं तुम्ही चिरंजीवी याच्याबद्दल जशी लिंक सापडली तसं या अवतारांबद्दल किंवा त्यांच्या लढायांबद्दल अजून काय सापडतं का इतर, not Jain only, other साहित्यामध्ये?
नाही, जैनांनी तर सगळं जे आपण जे वाचतो हिंदूंची पुराणं वगैरे वगैरे ज्याला आपण समजतो त्याच्या अगदी विरोधात त्यांनी पुराणं लिहिली आहेत. जसं पद्मपुराण नावाचं एक पुराण आहे, त्याला पौम चरियू असं म्हणतात. तर पौम चरियू मध्ये राम आहे तो वेगळा आहे, हनुमान सुद्धा वेगळा आहे. म्हणजे हनुमान आपण चिरंजीव मानतो आणि दुसरी गोष्ट ब्रह्मचारी होता म्हणतो, पण तिथे तो कामपुरुष आहे, त्याला वीस बायका आहे आणि त्यांनी खूप काळ ह्या सगळा भोगविलास केला, त्याला अनेक मुलं झाली. अशा प्रकारची कथा जैन पद्मपुराणात आहे. आणि शेवटी तो जैन झाला, तीर्थंकर जैन हे झाला म्हणजे मुनी झाला, अशा प्रकारची कथा. हे मिथक आपापल्या सोयीने लोक लिहित राहतात, चुकून किंवा दुर्दैवाने लोक त्यांना इतिहास समजतात. म्हणून आपण मिथकांचा अभ्यास असा तटस्थपणे केला पाहिजे. म्हणजे आपल्याला जैनच काय, इतरही रामायणात तो रामायणच नाही तर इतरही अवताराबद्दल वेगवेगळ्या पुराणामध्ये वेगवेगळ्या कथा आहेत, त्या काही विश्वासार्ह नाही आहेत, त्या लिहिणाऱ्याचा हेतू त्यातून दिसून पडतो.
Yes sir. अजून काही मिस होत असेल तर सर आपण करूया, काय मिस होत असेल तर.
ठीक आहे, पुरेसं आहे. पुढे मग वेगळ्या विषयावर चर्चा करू आपण.
Yes sir, yes sir. वेळ दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद सर.